नमस्कार मंडळी, मी shyam chitale. मंडळी, मुंबई इतिहास आणि परंपरेचं एक जिवंत शहर आहे. इथे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसतील या पुरातन तोफा. तर मंडळी, तुम्हाला हे माहीत आहे का, इंग्रजांनी या तोफा मुद्दाम उलट्या काढून ठेवल्या होत्या. कारण सोपं होतं, या तोफावर कुणाचं लक्ष जाऊ नये आणि पुन्हा कोणी त्याचा वापर करू नये. पण मंडळी, या तोफा कधी काळी मराठा, आफ्रिकन, डच अशा अनेक सामर्थ्यशाली राजवटीचा अभिमान होत्या. पण मुंबई ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यावर त्यांनी या तोफा निरुपयोगी करण्यासाठी जमिनीत मुद्दाम उलट्या गाडून ठेवल्या. आज त्या आपल्याला आपला इतिहास सांगतात, आपल्या गुलामगिरीचा. पण आता या मुंबईतील सर्व उलट्या गाडून ठेवलेल्या तोफा सरळ करून ठेवल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटत नाही का? मंडळी, कमेंट जरूर करा. या प्रत्येक तोफेत दडलेला आहे शौर्याचा आवाज, फक्त आपल्याला तो ऐकायचा आहे. मुंबईचा इतिहास जाणून घ्या, जपा आणि तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा हा इतिहास सांगा. तर मंडळी, अशा या गाडून ठेवलेल्या तोफा बऱ्याच ठिकाणी आहेत. हायकोर्टाच्या समोर सुद्धा आहे आणि आता गेटवे ऑफ इंडियाच्या समोर दोन्ही बाजूला अशा तोफा आहेत. तर मंडळी, शासनाला जाग आणण्यासाठी कमेंट जरूर करा आणि या उलट्या तोफा का गाडून ठेवल्या याचं कारण सुद्धा मंडळी विशद करा. धन्यवाद.